नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात LOKSANDESH NEWS. नजर टाकूया काही विशेष घडामोडींवर.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
सांगलीची अशी वादग्रस्त आणि बंडखोर जागा आम्हाला देऊ नका, काँग्रेसने आमची फडफड करू नये, हा तिढा कायमस्वरूपी सोडवावा असा इशारा खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. ते सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आम्ही शिर्डी, वर्धा आणि सांगलीची जागा मागितली होती, परंतु सांगलीची जागा जर का आम्हाला द्यायची असेल तर सगळा वाद संपवून द्यावी, अन्यथा शिर्डी किंवा वर्धा द्यावी. अशी वादग्रस्त आणि बंडखोर जागा आम्हाला देऊ नये. तसेच काँग्रेसचा तिढा सोडवावा, अन्यथा आम्ही एकाकी लढू असा इशारा खासदार राजू शेट्टी यांनी दिला. स्वाभिमानी लाचार नाही, जर आम्ही या कळपात असावे असे काँग्रेसला वाटत असेल तर हा तिढा सोडवावा. तसेच मला कटुता वाढवायची नाही, इतर राजकर्त्यांप्रमाणे आम्ही नाही असेही ते म्हणाले.
सांगली लोकसभा मतदारसंघ जर का भारतीय भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलेला असेल तर काँग्रेस पक्षाने तसं स्पष्ट सांगावं आणि मग त्या संदर्भामध्ये आज जे काही तक्रारीचा किंवा बंडखोरीची चर्चा चालू आहे तो काँग्रेस पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, तो मिटवावा. अशी वादग्रस्त जागा घेण्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रस नाही. एक तर हीच जागा पाहिजे अशी आग्रही भूमिका आमची कधी नव्हती आणि नाही. आमचा आग्रह हक्क पहिल्यांदा बुलढाण्याला होता, वर्धाला होता, शिर्डीला होता आणि त्यानंतर सांगली होती. परंतु आज वर्ध्याचं अर्ज भरण्याची मुदत संपली, त्यामुळं वर्धा बाद झालेली आहे. बुलढाणा राष्ट्रवादीच्या कोट्यात असल्यामुळे ती बदलून घ्या घ्यायची असेल तर तो प्रश्न काँग्रेसचा आहे आणि शिर्डी अजून शिल्लक आहे. अशा परिस्थितीमध्ये निर्णय काही न घेता आज चित्र असं रंगवलं जात आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळं वसंतदादा यांच्या घरावर आणि ही हक्काची दादा यांची जी जागा आहे ती स्वाभिमानी शेतकरी संघटना हिरावून घ्यायला लागली अशा प्रकारचं चित्र रंगवलं जातंय. हे चुकीचं आहे. वास्तविक पाहता स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वर्गीय वसंतदादा यांचा आदर करते, कारण वसंतदादा यांनी शेतकऱ्यांच्यासाठी दिलेलं योगदान आणि त्यांचं कार्य याचा आम्ही आदर करतो आणि त्यामुळं गेली दहा दहा बारा वर्ष झालं वसंतदादा यांचं घराणं आणि त्यांचे कार्यकर्ते आणि स्वाभिमानी एका परिवारासारखं राहत राहिले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही दोघं एकत्रितच वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या. असं असताना विनाकारण कटुता येणं बरोबर नाही. त्याचबरोबर या जागेवर pratik patil किंवा विशाल पाटील यांचा आग्रह आहे का हे मी आधीच विचारून घेतलेलं होतं. त्यावेळी त्या दोघांनी फारसा रस दाखवलेला नव्हता आणि मग ही जागा जर स्वाभिमानीला मिळाली तर आपली तयारी पाहिजे म्हणून एक चांगला स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार आम्ही तयार केलेला होता. परंतु या उलट्या सुलट्या येणाऱ्या बातम्यामुळं आमच्याकडे असणारा हा उमे या उमेदवारांना निवडणूक लढवायला नकार दिलेला आहे. म्हणजे ही जी कटुता राजकारणामध्ये ते हे बरोबर नाही आणि म्हणून काँग्रेस पक्षानं एकदा आता ठरवावं, जी जागा आम्हाला द्यायची आहे ती निर्धोक करून द्यावी. अशा प्रकारची वादग्रस्त घे जागा घेण्यामध्ये आम्हाला रस नाही. उद्यापर्यंत जर याचा निर्णय झाला नाही तर असा वाद घालत बसण्यापेक्षा आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर लढाई तर आम्ही अनेक वर्षापासून सुरू केलेली आहे, ती आमची तशीच राहील. आत सगळ्यांच्या बरोबर लढण्याच्या ऐवजी आम्ही एकटे लढत राहू आणि हा निर्णय आम्हाला लवकरच घ्यावा लागेल.